पारध येथील जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील श्री राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये 21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मी कसा घडलो या विषयावर अनुभव कथन प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मी कसा घडलो या विषयावर सिल्लोड शिक्षण प्रसारक मंडळ संभाजीनगरचे श्री दादासाहेब जनार्दन मस्के यांनी आपल्या भाषणातून मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सिद्धार्थ महाविद्यालय जाफराबादचे डॉक्टर मनोज पगारे, अनिल सावळे, वैभव फदाड यांची मंचावर उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक विलास लोखंडे, अमोल लोखंडे, भागवत पानपाटील महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अनिल मगर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राचार्य डॉक्टर राजाराम डोईफोडे यांनी केले. या कार्यक्रमास विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने हजर होते.